नमस्कार. आता रागिणीने त्या पॉलिसीवाल्या माणसाला तिथे तिला भेटायला बोलावलेलं असतं आणि तो भेटायला आलेला असतो. रागिणी त्याला धमकी देते आणि म्हणते, 7 दिवसाच्या आत मला जर माझ्या मुलाच्या इन्शुरन्सचे पैसे नाही मिळाले ना तर याद राख मी काय करेन. तेव्हा तो माणूस जरा घाबरतो. आता तिथेच गाडीच्या मागे लपून बसलेला यशपाल टाळ्या वाजवत बाहेर येतो आणि म्हणतो, वा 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 रागिणी पटवर्धन वा, स्वतःच्या मुलाचा स्वतः जीव घेतला आणि त्याच्या टाळूवरचा आता लोणी खायला निघाली आहेस, अगं लाज नाही वाटत तुला? आता हे या तिघांचं सगळं बोलणं भूमी एका झाडामागून लपून ऐकत असते. आता भूमीला मोठा धक्का बसतो. तेव्हा रागिणी इथे यशपालला म्हणते, तू कशाला आला आहेस इथे? हे माझ्या मुलाच्या इन्शुरन्सचे पैसे आहेत. आता तो नाही राहिला मग ते पैसे मलाच मिळणार ना, मीच आहे नॉमिनी म्हणून नाव लिहिलं आहे, सही केली आहे. तेव्हा यशपाल म्हणतो, अगं तुझ्या मुलाला तूच मारलंस, या पैशासाठी मारलंस का? त्याचा जीव घेतला आहेस तू, कसली बाई आहेस ग, असली घाणेरडी आई कोणत्याच मुलाला भेटू नये. आणि आता ते पैसे तू घेणार? अजिबात नाही, ते पैसे मला द्यायचे. तेव्हा रागिणी म्हणते, बा झाला यशपाल, अरे पहिला हप्ता तुला दिला मी, ते पैसे आकाशकडून घेतले आणि सांगितलं मला गुंडांनी मारलं आणि गुंडांनी माझ्याकडून ते पैसे पळवले, तसा मी तुला पहिला हप्ता दिला. दुसरा हप्ता मी गोडाऊनला आग लावून त्या सामानाला विकून दिला आणि आता हे पण पैसे तुला हवे आहेत? अजिबात देणार नाही. आणि मी काय करू, मला पैसा नको का? मला सुद्धा आयुष्य जगायचं आहे ना, मला काही लागतो ना पैसा, का सगळेच पैसे तुला देऊ? हे पैसे माझ्या मुलाच्या इन्शुरन्सचे आहेत, मीच घेणार. यशपाल म्हणतो, अगं पण तुझ्या मुलाला तूच मारलंस ना. आता हे यशपाल आणि रागिणीचं सगळं बोलणं भूमीने रेकॉर्ड केलेलं असतं. आता भूमीला मोठा धक्का बसलेला असतो आणि मोठा पुरावासुद्धा भेटलेला असतो. भूमी म्हणते, रागिणी पटवर्धन आता तू गेलीस, तू गोडाऊनला आग लावलीस, तूच मुद्दाम हे सगळं करतेस आणि तूच अभिचा जीव घेतलास. आता हे तू स्वतःच्या तोंडून कबूल केलं आहेस. आता हा व्हिडिओ मी घरच्या सगळ्यांना दाखवणार आणि तुझं खरं रूप सगळ्यांसमोर आणणार. आता रागिणी आणि यशपाल भांडत असतात आणि इकडे भूमी घरी येते. भूमी घरी आल्यावर सगळ्यांना तो व्हिडिओ दाखवते. आता सगळे तो व्हिडिओ बघतात आणि सगळ्यांच्याच पायाखालची जमीन सरकते. पौर्णिमासुद्धा बघते आणि पौर्णिमालासुद्धा रागिणीचा खूप राग येतो. पौर्णिमा म्हणते, म्हणजे या बाईने माझ्या नवऱ्याला मारलं आहे. त्या भूमी म्हणते, बघ, आणि तू माझ्या आकाशचा गळा दाबायला निघाली होतीस. ही बाई कोणत्या थराला जाऊ शकते बघ, जिने स्वतःच्याच मुलाचा खून केला आहे. आता रागिणी आणि यशपाल घरी येतात. घरी आल्याबरोबर पौर्णिमा आणि आकाश पुढे जातात आणि दोघांच्याही सटासट कानाखाली वाजवतात आणि पौर्णिमा रागिणीचा गळा पकडते आणि म्हणते, तुम्ही मारलत, तुम्ही मारलत माझ्या अभिला, हे मला आता कळलं आहे. तेव्हा यशपाल बघत राहतो की यांना कसं कळलं. रागिणीला सुद्धा धक्का बसतो. आता आजी आकाश पुढे येतात आणि रागिणीचं थोबाड फोडतात आणि म्हणतात, तुझी हिंमत कशी झाली अभिला मारण्याची. आता शेवटी आकाश म्हणतो, ह्या बाईला ना आता पोलिसांच्याच ताब्यात दिलं पाहिजे, हिला परत एकदा जेलची हवा खाऊ दे, आता हिला कोणीही सोडवणार नाही. आता पोलीस रागिणीला फरफटत घेऊन जातात. आता रागिणी परत एकदा जेलमध्ये गेलेली आहे. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.